नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं T P creation या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग सुरू करूया मराठी गमतीशीर कोडे. कोडे नंबर एक. अशी कोणती गोष्ट आहे जिला माणूस लपून चालतो पण स्त्री दाखवून चालते? मित्रांनो, कोड्याचं उत्तर तुम्हाला पाच सेकंदामध्ये द्यायचं आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्स. जसं की स्त्रिया प्रोग्राममध्ये पर्स दाखवतात आणि पुरुष पॉकेट खिशामध्ये ठेवतात. कोडे नंबर दोन. अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाड नाही आणि शहर आहे पण पाणी नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो नकाशा. कोडे नंबर तीन. अशी कोणती गोष्ट आहे ज्याला कापल्यावर लोक गाणे म्हणायला सुरुवात करतात? उत्तर आहे वाढदिवसाचा केक. कोडे नंबर चार. असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो चष्मा. कोडे नंबर पाच. ती रंगाने आहे काळी, ती प्रकाशात दिसते पण अंधारात दिसत नाही. ओळखा पाहू मी कोण? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सावली. कोडे नंबर सहा. अशी कोणती गोष्ट आहे जी लग्नाआधी मुलगी घालू शकत नाही? उत्तर आहे मंगळसूत्र. कोडे नंबर सात. लोक मला खाण्यासाठी विकत घेतात व ते मला कधीच खात नाहीत. उत्तर चमचा किंवा प्लेट. कोडे नंबर आठ. अशी कोणती गोष्ट आहे नवरा बायकोला देऊ शकतो पण बायको नवऱ्याला कधीच देऊ शकत नाही? उत्तर आहे आडनाव. तर मित्रांनो, मराठी गमतीशीर कोडे आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.